गाड्या सुटल्या मानेवाडीकरांच्या मैदानातला सेमी दोन सुटला आणि दोनचा रण संग्राम चालू आला. कुणाच्या नसीबी गुलाल आहे, कारण गुलाला असा तसा नाही, संघर्ष करायला लागतोय आणि संघर्षाशिवाय गुलाल नाही. लढत चालू इकडं दगडू आणि लायटर, पड्याल गलास आणि पिस्टन आणि त्याच्या पड्याला कडेला गजा आणि रावण. अतिशय सुंदर, परंतु शेवटच्या क्षणाला सोन्यानं बाजी मारली.
अय तासात आलेले, या तासात आलेले आव्हान.
घ्या सेमी तीन लावून घ्या. बैलाला किंमत आली होती, परंतु बैलानं मालकानं बैल दिला नाही. शेवटपर्यंत कडव घरात ठेवला आणि तोच बैल आता या ठिकाणी मालकाचं घर चालवतोय. असा शिरस्वस्तीकरांचा गलास आणि त्यांच्यासोबत दुसरा किंग. घ्या सेमी तीनशे बैलगाडी मालक गाड्या लावून घ्या. हा चालेल. सेमी फायनल दोनचा निकाल. सेमी फायनल दोनचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्रीनाथ मोजगाव प्रसन्न कुमारी ओवी अक्षय खरात शिंगारवाडी गलास आणि पिस्टन ही गाडी फायनलच्या गुलालाची मानकर ठरली आणि क्वार्टर फायनलचा निकाल या ठिकाणी चेक केला जातोय. आणि क्वार्टर फायनलसाठी तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न निधीश नितीन बडेकर.